दुसऱ्यांनी केलेल्या कामाचं श्रेय घेणारे नेते तुमचे आहेत, त्यामुळे तुम्ही टीका करणं म्हणजे चोराच्या उलट्या बोंबा असल्याची टीका भाजपचे माजी नगरसेवक आशिष ढवळे यांनी शारंगधर देशमुख यांच्यावर केली. माजी आमदार अमल mahadik यांनी पद नसतानाही मतदारसंघासाठी कोट्यावधींचा निधी खेचून आणला, याचा पोटशूळ विरोधकांना उठल्याचा टोलाही ढवळे यांनी लगावला. केंद्र शासनाच्या जलजीवन मिशन आणि अमृत योजनेतील विकास कामांची उद्घाटनं आमदार सतेज पाटील आणि ऋतुराज पाटील हे काका पुतणे करत सुटले आहेत. केंद्राच्या विकास कामांचं उद्घाटन करताना त्यांना संकोच का वाटत नाही, असा प्रश्न माजी नगरसेवक आशिष ढवळे यांनी उपस्थित केला. महादेव जानकर हे महायुतीतील नेते आहेत आणि त्यांच्या शिफारसीतून मिळालेल्या निधीतील विकास कामं सुरू होत आहेत, त्यामुळं त्या विकास कामांचं श्रेय घेण्याचं काम सतेज पाटलांच्या बगलबच्च्यांनी करू नये, असा इशारा आशिष ढवळे यांनी दिला. सतेज पाटील यांच्या मर्जीतील काही ठेकेदारांनी बेकायदेशीरपणे काही कामं केली आहेत. आधी काम आणि नंतर त्याची निविदा प्रक्रिया राबवली जाते. हे उघड झाल्यामुळेच देशमुख यांचा तोल ढासळलाय. लवकरच अशा मनमानी कारभारावर कारवाई होईल आणि सत्य उजेडात येईल, असंही ढवळे म्हणाले. केंद्रात आणि राज्यात सत्ता आमची असताना तुम्ही परदेशातून निधी आणला आहे का, असा उपरोधिक सवालही आशिष ढवळे यांनी केला. तसंच उच्च न्यायालयात 1 कोटी रुपयांच्या जामिनावर सुटलेल्या शारंगधर देशमुख यांनी आपली पातळी ओळखून बोलावं, असा टोलाही आशिष ढवळे यांनी लगावलाय.